जिल्हाभर धुमाकूळ घातलेल्या बिबट्याने आता तुळजापूर तालुक्यात एंट्री केली असून तुळजापूर तालुक्यातील कामठा येथील शेतकऱ्याच्या गायीच्या वासरावर बिबट्याने सोमवारी दिनांक तेवीस डिसेंबर रोजी मध्यरात्री हल्ला केला आहे. यामध्ये वासरू ठार झाले असून बिबट्याच्या दहशतीने शेतकरी भयभीत झाले आहेत. धाराशिव जिल्ह्यात बिबट्याने सध्या थैमान घातले असून सोमवारी मध्यरात्री तुळजापूर तालुक्यातील कामठा येथील एका शेतकऱ्याच्या गोठ्यातील गायीचे वासरू बिबट्याने ठार केले. सदर शेतकऱ्याचा गोठा हा कामठा येथील फॉरेस्टच्या जवळ आहे. त्यामुळे झाडीतून येऊन बिबट्याने वासराला ठार केले असावे असे वन विभागाकडून सांगण्यात येत आहे. या घटनेने शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकऱ्यांनी तसेच नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन वन विभागाकडून केले आहे. याबाबत तुळजापूर तालुक्याचे वनरक्षक विनोद पाटील आणि मधुकर घोरपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचनामा केल्यानंतर तो बिबट्या असल्याची खात्री झाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असल्याने योग्य ती खबरदारी म्हणून घाबरून न जाता आम्ही नागरिकांना सतर्क राहून काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. बिबट्या संध्याकाळी रात्रीच्या वेळी शिकारीसाठी सर्वात जास्त सक्रिय असतो. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी शिकार करण्यासाठी ते दृष्टी बनवतात. नागरिकांच्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आहेत. जंगल फॉरेस्ट मोठे असल्याने सध्या तरी त्याचा वावर सांगणे अवघड आहे. खात्रीलायक अंदाज लागल्यास योग्य ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनानुसार पिंजरा लावला जाईल अशी माहिती विनोद पाटील यांनी बोलताना दिली.